मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्याकडे प्रचाराची महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली असल्याचं सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आता या चर्चेला वाव कुठून मिळतोय, कसा मिळतोय? ठाकरे घराण्याची ही नवी पिढी आता एकत्र येते, निवडणुकीच्या प्रचाराची दिशा ठरवते, त्यामुळे दोन्ही पक्षांना हे दोन्ही युवा नेते भरारी देतील असं देखील म्हटलं जात आहे. नेमका हा विषय काय आहे आणि याचे आपण भविष्यातील राजकीय संकेत काय समजायचे हे सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार दोन बंधूंची अधिकृत मुंबईची युती घोषित झाल्यापासून आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे कमालीचे ऍक्टिव्ह झाले. उद्या किंवा परवा आदित्य आणि अमित ठाकरेंची बैठक होईलच आणि या बैठकीतच प्रचाराचे सूत्र निश्चित केलं जाणार आहे. दोन्ही युवा नेत्यांच्या एकत्र येण्याने मुंबईतील राजकीय समीकरणांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता असल्याचं देखील एक म्हटलं जात आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रचाराची धुरा नव्या पिढीकडे देण्यात आली असल्याचं कसं म्हणता येतंय? फक्त ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल सांगायचं झालं तर तुम्हाला आठवत असेल, सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदित्य ठाकरेंनी वरळी डोममध्ये एक प्रेझेंटेशन दिलं होतं. त्यामध्ये त्यांनी करून दाखवलं ते अभिमानाने सांगूया असं म्हणत मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतलेला आणि या मेळाव्यादरम्यान आदित्य ठाकरे एकटे स्टेजवर येऊन प्रेझेंटेशन देत होते. त्यांनी एकट्यांनी संपूर्ण मेळाव्यात मुंबईमध्ये काय काय काम केलंय आम्ही हे सांगत सर्व माजी महापौरांची एकजूट देखील दाखवून दिलेली. सर्व माजी महापौरांना त्यांनी स्टेजवर बोलावून त्यांचा मान सन्मान केलेला. मग पुढे त्यांनी वीस डिसेंबर रोजी पुण्याच्या खडकवासलामध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतर एकवीस डिसेंबरला आदित्य ठाकरेंनी दक्षिण मुंबईमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांचा मेळावा घेतला. म्हणजे त्यांनी या मेळाव्यालाच नाव दिलेलं की निष्ठावंत शिवसैनिकांचा मेळावा. पण इकडे देखील ते एकटेच होते आणि एकटेच संपूर्ण इव्हेंट जे होते ते ऑर्गनाईज करत होते. म्हणजे उद्धव ठाकरे नसताना आदित्य ठाकरे यांनी शिवसेनेच्या दुसऱ्या फळीच्या नेत्यांबरोबर प्रचाराचा आणि शिवसैनिकांच्या एकजुटीचा कार्यक्रम हाती घेतलेला. महत्वाचं म्हणजे मतचोरी आणि दुबार मतदाराचा मुद्दा सगळ्यात जास्त कुणी गाजवला असेल तर तो देखील आदित्य ठाकरे यांनीच. आदित्य यांनी मतदारसंघात कसे हे दुबार मतदार वाढतायत यावर कित्येक वेळा सभा घेतल्या, पत्रकार परिषद घेतल्या. आता अमित ठाकरे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर राज ठाकरेंपेक्षा जास्त त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत जास्त कनेक्टमध्ये असतात.
शिवतीर्थाबाहेर घराबाहेर कोणी समस्या घेऊन आलं तर अमित ठाकरे हे स्वतः प्रामुख्याने त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना भेटायला बाहेर येतात. अमित ठाकरे यांनी मुंबईमध्ये पर्यावरणाला घेऊन नेहमीच काम केलंय. युवा वर्गाबरोबर ब्लीच क्लिनिंग सारख्या ऍक्टिव्हिटी केल्या. त्यांचा युवकांबरोबर देखील चांगलाच कनेक्ट आहे. शेवटी काय तर आता जेव्हापासून दोन बंधू एकत्र आलेत, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे कमालीचे ऍक्टिव्ह झालेत. आता त्यांची प्रचाराची बैठक तर होईलच, मात्र याशिवाय अजून एक मिळालेली माहिती म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेची एक मिळालेली माहिती म्हणजे महापालिका निवडणुकीची घोषणा झाल्यापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अधिकच गळती लागली होती. एक एका पाठोपाठ एक पदाधिकारी, माजी महापौर, नगरसेवक पक्ष सोडून जात होते, ठाकरेंची सेना सोडून जात होते. आता या परिस्थितीत ठाकरेंच्या सेनेकडून संभाजीनगर महापालिकेत निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ आदित्य ठाकरे यांच्या हस्ते आज फोडला जाणार आहे. आणि म्हटलं जातंय याच महापालिकेसाठी दहा जानेवारीला उद्धव ठाकरे एक प्रचार सभा घेतीलच, मात्र त्या अगोदरच आदित्य ठाकरेंनी मशाल रॅली आयोजित करून सगळी प्रचाराची सूत्र आधीच हाती घेतलेली आहेत. छत्रपती संभाजीनगर हे बाळासाहेबांचे आवडते शहर आहे, जिल्हा मानला जातो. गेले पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता येते होती. आता शिवसेना फुटीनंतर काय होतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आणि युवकांनी हाती घेतलेली ही कमान तसेच राज उद्धव यांचा नवा राजकीय हा प्रयोग जो युवकांना संधी देण्याचा जो आहे तो यशस्वी होणार का हे देखील पाहण्यासारखं असेल. या दोन्ही युवा नेत्यांबद्दल सांगायचं झालं तर आदित्य आणि अमित यांचा मुंबई परिसरात चांगलाच कनेक्ट आहे. त्यांचा कॉलेजमधील तसेच जॉब करणाऱ्या युवकांमध्ये प्रभाव असल्याचं म्हटलं जातं. युवा मतदार आणि नव्या मतदारांना आकर्षित करणं हा फॅक्टर दोघांचा एकत्र येण्याने अजून दांडगा होईल. आणि विशेष म्हणजे याचा भविष्याच्या दृष्टीने एक मोठा राजकीय परिणाम देखील आहेच. जसा बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना पक्षाची सूत्र उद्धव ठाकरेंना दिलेली, तसंच पुढे जाऊन उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांना हा वारसा पुढे देतील. पुढच्या काळाची ही संकेत आहेत की मनसे देखील अमित ठाकरे यांच्याकडे असेल आणि ठाकरेंची शिवसेना आदित्य ठाकरेंकडे असल्याने हे दोन्ही युवा नेते त्यांच्या त्यांच्या पक्षाचा एक चेहरा असणार आहे. तरी देखील तुम्हाला काय वाटतं, आता या प्रचाराची धुरा नव्या पिढीकडे सोपवणं शिवसेना आणि मनसेला मुंबईसाठी सध्या तरी फायदेशीर ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.